नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण Quadratic Equation वर्गसमीकरण बघितलं होतं. त्याच्यामध्ये एक 2 ते 3 एक्झाम्पलची आपण प्रॅक्टिस घेतली होती. आज आपण दहावीचा, इयत्ता दहावीचा 2.2चा जो प्रॅक्टिस सेट आहे त्याचा एक्झाम्पल पाहूया. सगळ्यात पहिले त्या टाईपचे दोन एक्झाम्पलचा आपण अभ्यास करूया. Number 1, m square minus 14m plus 3 is equal to 0. Question आहे अवयव पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळे काढणे. In English it is called as an solution of a quadratic equation by factorization method. पाहूया मग परत याचा एम स्क्वेअरचा कोऑर्डिनेट काही नाही म्हणजे एक, एक न शेवटची संख्या ला गुणायचं आहे. या ठिकाणी 13 एक 13. मग अशा कोणत्या दोन संख्या की ज्यांचा गुणाकार 13 आणि बेरीज 14, तर फॅक्टर तेच 13 एक 13. मग m square minus 13m minus 1m plus 13 is equal to 0. ही झाली त्याची फॅक्टर 14ची. 13 एक 13, 13 आणि 1 14, minus 13 minus 1 is equal to minus 14 and minus multiply by minus is equal to plus. In next step m common काढायचं, कंसात आता एम मायनस 13, इथं मायनस 1 कॉमन निघेल, दुसऱ्या कंसात m minus 13 is equal to 0. Common काढायचं म्हणजे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये कल्पना दिली होती. एम कॉमन काढायचं म्हणजे या एमनं याला आणि याला सेपरेट भाग द्यायचा, मायनस 1न या मायनस 1 एम आणि 13 सेपरेट भाग द्यायचा, जे उरेल ते आपण ब्रॅकेटमध्ये लिहायचं. हे दोन्ही ब्रॅकेट सेम आहे, दोन्हीपैकी एक. Instead of this two we will take only one. M minus 13 in second bracket m minus 1 is equal to 0. मग आता याला 0 सोबत इक्वेट करा. M minus 13 is equal to 0 or m minus 1 is equal to 0. M is equal to minus 13 तिकडे जाताना प्लस 13 or m minus 1 तिकडे जाताना प्लस 1. तुमचे फॅक्टर म्हणजे मराठीमध्ये उकल आली आहे तुमची किंवा उकल संच ज्याला आपण म्हणतो, 13, 1. हे झालं फर्स्ट एक्झाम्पल. अशाच प्रकारचं सेकंडचं एक्झाम्पल पाहू. या सेकंड एक्झाम्पलमध्ये आता कोऑर्डिनेटर 1च्या ऐवजी 3 आहे, पण मेथड तीच राहणार, सेम राहणार, त्यामध्ये काही बदल नाही. 3x square minus x minus 10 is equal to 0. In next steps या एक्स स्क्वेअरच्या कोऑर्डिनेटरनं शेवटची संख्येला गुणायचे. 3 10 30, 3 multiply by minus 10 is equal to minus 30. मग परत तेच, अशा कोणत्या दोन संख्या की ज्यांचा गुणाकार मायनस 30 आणि ॲडिशन म्हणजे बेरीज उणेची एक येईल. मग त्यासाठी आपले पाढे पाठ पाहिजे. 6 पंचे 30, 6 5 जा 30, मायनस 6 प्लस 5 हे झाले त्याचे फॅक्टर. मग 3x square minus 6x plus 5x minus 10 is equal to 0. यामधून 3x आपण कॉमन काढले, कंसात राहिला एक्स मायनस 2, याच्यातून प्लस 5 कॉमन काढले, कंसात राहिला एक्स मायनस 2. हा कंस आणि हा कंस सेम यायलाच पाहिजे आणि तो येतोच, फक्त आपल्याला फॅक्टर व्यवस्थित पाडता यायला पाहिजे. त्यासाठी आपले पाढे पाठ असणं आवश्यक आहे. सेकंड स्टेपमध्ये x minus 2, instead of this 2 we will take only one bracket, x minus 2 in second bracket 3x plus 5 is equal to 0. हे दोन्हीही शून्यासोबत इक्वेट करू. X minus 2 is equal to 0 or 3x plus 5 is equal to 0. X minus 2 तिकडे जाताना plus 2 or 3x plus 5 तिकडे जाताना minus 5. X is equal to 2 or 3 आणि x मध्ये कशाचं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लाय म्हणजे गुणाकाराचा असतो. इकडं 3 मल्टिप्लाय गुणिले तिकडे जाताना भागिले होते. X is equal to minus 5 by 3. तुमचा उकल संच आला आहे 2 comma minus 5 by 3. आता फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पलमध्ये फरक एवढाच आहे की पहिल्या इक्वेशनमध्ये एम स्क्वेअरचा कोऑर्डिनेटर म्हणजे त्या चलाचा कोऑर्डिनेटर सहगुणक 1 होता. In second equation it will be 3 2 4 maybe. म्हणजे दुसऱ्या इक्वेशनमध्ये समीकरणामध्ये एक्स वर्गाचा सहगुणक 3 2 काही असेल, पण स्टेप तीच आहे. त्या स्क्वेअरच्या कोऑर्डिनेटरनं शेवटच्या संख्येला गुणायचं आणि मधल्या पदाची फोड करायची म्हणजे फॅक्टर पाडायची आणि नंतर आपल्या पद्धतीनं जसं सोडवतो आपण त्या पद्धतीनं सोडवलं तर आपलं प्रॉब्लेम चुकणारच नाही. त्यानंतर पुढच्या टाईपचा प्रॉब्लेम पाहूया. आता या ठिकाणी एक्झाम्पल आहे 3y square is equal to 15y. आता अशा प्रकारचं एक्झाम्पल दिलं, वेगळे काहीच नाही याच्यामध्ये, स्टेप्स तीच करायची आपल्याला. 3y square हे प्लस 15y इकडे येताना मायनस 15y is equal to 0. या ठिकाणी आता डिजिट नाही दिलं म्हणजे संख्या नाही दिलेली आहे, तरी काही हरकत नाही, फक्त याचा कॉमन फॅक्टर घ्यायचे आपल्याला. यामधून 3y common काढले, कंसात y minus 5 is equal to 0. 3y common काढले म्हणजे याला आणि याला 3yनं सेपरेट डिवाइड केले.
3 3 कटले, वाय वाय कटले, एक वाय उरला, वाय वाय कटले, 3 1 3, 3 5 15, म्हणजे ब्रॅकेटमध्ये आलं y minus 5 is equal to 0. मग आता दोन्ही याला 0 सोबत इक्वेट करायचं, 3y is equal to 0 or y minus 5 is equal to 0. Y is equal to 3 multiply तिकडे जाताना 0, 0 divided by 3 or y minus 5 तिकडे जाताना प्लस 5. मग आता आपल्याला माहिती आहे 0ला कोणत्याही संख्येनं भाग दिला तर भागाकार शून्यच येणार. मग तुमची उकल संच आलाय 0, 5. या टाईपच्या एक्झाम्पलची प्रॅक्टिस करायची. तुम्ही कोणतंही चल घेऊ शकता. जसं इथं 3y square is equal to 15y, तुम्ही 4x square is equal to 20y, त्यानंतर 9x square is equal to 81x. अनेक अनेक हजारो एक्झाम्पलची तुम्ही मनानं प्रॅक्टिस करू शकता. पण त्यापेक्षा 4-5 एक्झाम्पलची प्रॅक्टिस केली की अशा टाईपचं एक्झाम्पल आपलं पक्कं होईल. नेक्स्ट स्टेपमध्ये पाहू पुढचं एक्झाम्पल. या ठिकाणी दिलेलं आहे 2.1 मध्ये पाहतोय आपण x square minus 15x plus 54, x square minus 15x plus 54 is equal to 0. आपला सराव संच चालू आहे 2.2, लक्षात ठेवा. त्यातलं first example x square minus 15x plus 54. या ठिकाणी परत तेच, या कोऑर्डिनेटरनं शेवटच्या संख्येला गुणा, 54 1 54. अशा कोणत्या दोन संख्या की ज्यांचा गुणाकार 54 आणि बेरीज उणेचे 15 येईल. मग त्यासाठी आपल्याला पाढे पाठ असणं आवश्यक आहे. 9 सखी 54, 9 6 जा 54, मायनस 9 मायनस 6 हे त्याचे फॅक्टर पडतात. फर्स्ट ऑफ ऑल एक्झाम्पल जशाच तसं लिहा, x square minus 15x plus 54 is equal to 0. So याचे factor x square minus 9x minus 6x plus 54 is equal to 0. X common काढा, पहिल्या ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस 9, याच्यात मायनस 6 कॉमन, दुसऱ्या याच्यात x minus 9 is equal to 0. हे दोन्ही ब्रॅकेट सेम आहे, दोन्ही ब्रॅकेटपैकी एक ब्रॅकेट एक्स मायनस 9, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये x minus 6 is equal to 0. आता 0 सोबत इक्वेट करा, x minus 9 is equal to 0 or x minus 6 is equal to 0. S is equal to minus 9 तिकडे जाताना plus 9 or x is equal to minus 6 तिकडे जाताना प्लस 6. तुमचा उकल संच येतोय 9, 6. हे झालं 2.2 मधलं फर्स्ट एक्झाम्पल. आता आपण सेकंड एक्झाम्पल पाहूया. यामध्ये आहे second example, x square plus x minus 20, x square plus x minus 20 is equal to 0. परत तीच पहिली संख्या, याचा एक्स स्क्वेअरचा कोऑर्डिनेटर शेवटच्या संख्यांचा गुणाकार 20 एक 20. अशा कोणत्या दोन संख्या की ज्यांचा गुणाकार 20 आणि बेरीज एक येईल, 5 चौक 20, म्हणजे 5 आणि 4 हे त्याचे फॅक्टर पडतात. रूल्स ऑफ सिम्बॉल लक्षात ठेवायचं. इथं अधिकचं चिन्ह, जी मोठी संख्या असेल त्याला प्लसचं चिन्ह द्यायचं, म्हणजे x square plus x minus 20 is equal to 0. In next step, x square plus 5x minus 4x minus 20 is equal to 0. Common x काढायचं आहे, in bracket x plus 5, या ठिकाणी मायनस 4 कॉमन, दुसरा bracket same x plus 5 is equal to 0. Common काढायचं म्हणजेच या मायनस 4नं मायनस 4 एक्सला मायनस 20ला सेपरेट भाग द्यायचा. Minus minus plus, minus minus plus. आपण भागाकाराच्या चिन्हाच्या नियमामध्ये शिकलोय की मायनसनं मायनसला डिवाइड केलं तर प्लस येतं. मग instead of this two bracket we will take only one bracket because this two bracket are common. या दोन्हीही समान कंसापैकी एक कंस घेतोय आपण. X plus 5 in second bracket x minus 4 is equal to 0. याला 0 सोबत इक्वेट करा. X plus 5 is equal to 0 or x minus 4 is equal to 0. X बरोबर प्लस 5 तिकडे जाताना minus 5 or x is equal to minus 4 तिकडे जाताना प्लस 4. तुमचे फॅक्टर म्हणजे उकल संच आलेला आहे मायनस 5, 4. अतिशय सोपं एक्झाम्पल आहे. यामध्ये तुमच्या एकदा जर का फॅक्टर पडले, रूल्स ऑफ सिम्बॉल तुमच्या लक्षात आले आणि एकंदर थोडीशी पद्धत लक्षात आली, तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम तुमचे कधीच चुकणार नाही. नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया आपण. 2y square plus 27y, 2y square plus 27y plus 13 is equal to 0. आता याच्यामध्ये फरक एवढाच आहे की कोऑर्डिनेट एकच्या ऐवजी संख्या आहे दुसरी.
मग जसं आता वाय स्क्वेअरचा क्वाड्रेटिक सहगुणक 2 आहे, शेवटची संख्या 13, 2 गुणिले 13, 13 दोन्ही 26. अशा कोणत्या दोन संख्या की ज्यांचा गुणाकार 26 आणि बेरीज 27 असेल? 26 एक 26, 26 आणि 1 27, 26 1 26, 26 plus 1 is equal to 27. Simple, हे फॅक्टर पडून जातात. 2y square plus 27y plus 13 is equal to 0. Next step याच्यामध्ये <clears throat> फोड करायची. 2y square plus 26y plus 1y plus 13 is equal to 0. पुढच्या याच्यातून 2y common काढा, कंसात y plus 13. परत सांगतो, 2y common काढायचे म्हणजे याला आणि याला 2yनं सेपरेट भाग द्यायचा आहे. याच्यातून प्लस 1 कॉमन काढायचा आहे, याचा अर्थ या 1 आणि या 1 याला सेपरेट भाग द्यायचा, ब्रॅकेटमध्ये राहतात y plus 13 is equal to 0. Instead of these two, we will take only one bracket because these two bracket are same. Y plus 13 in second bracket 2y plus 1 is equal to 0. Equating this bracket to 0. म्हणजे y plus 13 is equal to 0 or 2y plus 1 is equal to 0. Y plus 13 तिकडे जाताना minus 13 or 2y plus 1 तिकडे जाताना minus 1. Y is equal to minus 13 or y is equal to minus 1 by 2. म्हणजे हे 2 मल्टिप्लाय तिकडे जाताना डिवाइड होईल, मग तुमचे फॅक्टर आले म्हणजे उकल संच आलाय minus 13 comma minus 1 by 2. अशा प्रकारचे एक्झाम्पल्स आहेत जे आपण घेतोय. अशा प्रकारचे एक्झाम्पलची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर खूप सोपं जाईल तुम्हाला. आणि हळूहळू जसं मी हे छोटे छोटे व्हिडिओ करतोय आता सध्या 12 ते 15 मिनिटाचे, हळूहळू आपण त्यामध्ये वाढ करूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या पुढचे एक्झाम्पल पाहू, पण या एक्झाम्पलची प्रॅक्टिस तुम्हाला करणं आवश्यक आहे. नुसतं व्हिडिओ पाहून आपल्याला थांबायचं नाही, ती अशा प्रकारच्या एक्झाम्पलची आपण प्रॅक्टिस करायची. आणि परत एकदा सांगतो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका, कारण की व्हिडिओ तयार झाल्यानंतर नोटिफिकेशन प्रथम तुमच्याकडे. नमस्कार.